नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मातीचं भांडं कसं तयार करायचं अगदी सुयोग्य पद्धतीने ते आज सांगणार आहे. इथं मी लाल मातीचं भांडं आणलेलं आहे. ताक करण्यासाठी, दही विरजण्यासाठी हे मी भांडं घेतलेलं आहे. नवीन आहे. आता याला वापरासाठी कसं तयार करायचं ते सांगते. सगळ्यात पहिल्यांदा नवीन आणलेलं भांडं एक 24 तासासाठी आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही याला पाण्यामध्ये घालता तेव्हा असा मातीमध्ये पाणी मुरल्यानंतर सुरुवातीला जसा आवाज येतो तसा आवाज येतो. 24 तास झाल्यानंतर हे मातीचं भांडं आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचं आहे. प्रकारे भांडं पाण्यात बुडवून ठेवल्यामुळे काय होतं, त्याला भरेवपणा येतो आणि मातीचं भांडं फुटण्याची भीती कमी होते. आता आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मातीचं भांडं साफ करताना कुठल्याही प्रकारे सोप सोल्युशन, साबण, केमिकलचा वापर करायचा नाही, कारण हे जे केमिकल आहेत ते मातीच्या भांड्यामध्ये ॲब्सॉर्ब केले जातात, शोषले जातात आणि त्यामुळे भांड्याला वास लागू शकतो, त्यामुळे केमिकल राहू शकतात. त्यामुळे नारळाच्या काथ्याने किंवा मी ज्या प्रकारे प्लास्टिकने याला मधून स्वच्छ करून घेतलं आहे त्या प्रकारे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. छान स्वच्छ प्लास्टिकने याला धुवून घेतल्यानंतर कोरडं करून घ्यायचं आहे फॅनच्या हवेखाली 1 ते 2 तास. त्यानंतर याला आपण जे खाण्याचं कोणतंही तेल वापरतो ते तेल मध्ये टाकायचं आहे आणि कापसाच्या बोळ्याने या प्रकारे पूर्ण भांड्याला आपल्याला तेलाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे तुम्ही तेल लावून घ्या. कोणत्याही प्रकारचं तेल तुम्ही वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल वापरू नका, त्याचा वास याला लागू शकतो. या प्रकारे भांड्याला मऊसूद कोटिंग केल्यामुळे काय होतं, त्याचं वरचं टेक्स्चर खूप छान राहतं आणि बहुधा मातीचे भांडे पांढरे पडतात किंवा त्याला बुरा येतो, तर या प्रकारे तेलाचं कोटिंग पहिल्यांदा चढवल्यामुळे भांड्याला बुरा येत नाही. आता तेल लावल्यानंतर याला 1 ते 2 तासासाठी तेल मुरेपर्यंत आपल्याला उन्हात ठेवायचं आहे. उन्हात ठेवल्यामुळे काय होतं, तर यामधलं पूर्ण तेल शोषलं जातं. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये उकळतं पाणी टाकायचं आहे. जेव्हा आपण याला वापरामध्ये घेतो तेव्हा उकळत्या पाण्यामुळं काय होतं, मध्ये जो तेलाचा तवंग आहे तो पूर्णपणे पाण्याने बाहेर निघतो. तुम्ही बघू शकता उकळतं पाणी कसं खळखळून भांड्यातून बाहेर आलेलं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर हे पाणी टाकून द्यायचं. भांडं कोरडं झाल्यानंतर आपल्या वापरासाठी अगदी कोरं करकरीत तयार होतं. आता तुम्ही याला दही विरजण्यासाठी किंवा ताक घुसळण्यासाठी वापरू शकता. स्वयंपाकासाठी सुद्धा गॅसवर तुम्ही याला वापरू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं दूध विरजण्यासाठी, दही लावण्यासाठी याचा वापर करत आहे. मातीचे भांडे केमिकल फ्री असतात आणि आपल्या तब्येतीसाठी सुद्धा खूप छान असतात, त्यामुळे वरचेवर याचा वापर जास्तीत जास्त वाढत चाललेला आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे मातीचं भांडं आणल्यानंतर तयार करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.